Zee marathi वाहिनीवरील Devmanus या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. तो म्हणजे असा की गोपाळ हा आता माधुरीचा खून करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती, चला जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपलं चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. तर Zee marathi वाहिनीने Devmanus या मालिकेचा नुकताच एक नवीन प्रोमो प्रदर्शित केलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की गोपाळ हा त्याच्या दुकानामध्ये काम करत बसलेला असतो आणि तेवढ्यातच त्या ठिकाणी माधुरी येते आणि मग माधुरी आल्यानंतर त्याला नेहमीप्रमाणे म्हणते की आपण पळून जाऊन लग्न करूया. आणि मग त्यानंतर गोपाळ हा तिला नेहमीप्रमाणेच नकार देतो आणि मग तेवढ्यातच माधुरी त्याला म्हणते की माझ्याकडे 20 लाख रुपये आहेत. मग गोपाळ तिला विचारतो की तुझ्याकडे 20 लाख रुपये कुठून आले? आणि मग त्यानंतर माधुरी त्याला सांगते की माझ्या वडिलांनी जमीन विकलेली आहे माझ्या लग्नासाठी आणि त्याचेच ते पैसे आहेत. आणि मग त्यानंतर आपल्याला असं पाहायला भेटतं की गोपाळ म्हणतो की माझ्यासाठी स्पेशल फक्त आणि फक्त पैसा आहे. तर असं काय आपल्याला Zee marathi वाहिनीचा एक नवीन प्रोमो पाहायला मिळतो, ज्यावरून आपल्याला असं समजतं की गोपाळ आणि माधुरी लवकरच पळून जाणार आहेत आणि मग पळून गेल्यानंतर गोपाळ हा माधुरीकडून सगळे पैसे घेऊन माधुरीचा परत तो खून करणार आहे, कारण गोपाळने आतापर्यंत जेवढ्यांकडून पैसे घेतलेले आहेत तेवढ्यांचा त्याने खून करून टाकलेला आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला पुढे माधुरीचा सुद्धा तो खून करताना दाखवला जाऊ शकतो. तर मालिकेमध्ये दाखवण्यात येणाऱ्या या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही Devmanus ही मालिका पाहता का, कमेंट करून नक्कीच कळवा. आणि त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपलं चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.